दैनिक सुराज्यमधील काम संपवून आपल्या बीबी दारफळ गावाकडे परतत असताना बाळे पुलावर झालेल्या अपघातात ज्येष्ठ पत्रकार बळीराम सर्वगौड यांचं निधन झालं आहे.
सोलापूरमधून अत्यंत दुःखद बातमी समोर आली असून ज्येष्ठ पत्रकार बळीराम सर्वगोड यांचे शुक्रवारी रात्री अपघाती निधन झाले आहे. दैनिक सुराज्यमध्ये कार्यरत असलेले बळीराम सर्वगोड काम संपवून रात्री 9:30च्या सुमारास आपल्या गावी बीबीदारफळ, तालुका उत्तर सोलापूर येथे जात असताना बाळेपुलावर त्यांना पाठीमागून MH 13 CG 3015 क्रमांकाच्या होंडा स्कूटीने जोराची धडक दिली. धडक दिल्यानंतर स्कूटी सवार वाहन सोडून फरार झाला. या धडकेत सर्वगोड यांची दुचाकी MH 13 DX 7931 ही डिवायडरला धडकली आणि त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. बीबी दारफळ येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बळीराम सर्वगोड यांनी गेली 30 ते 35 वर्ष सोलापुरात पत्रकारिता केली होती. त्यांनी यापूर्वी अनेक वर्ष दैनिक केसरीमध्येही सेवा दिली. त्यांच्या पश्चात पत्नी व मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने सोलापूरच्या पत्रकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे.